आई एकविरा देवीला आणि देव खंडेरायाला वंदन करून मी Durgesh Bhoir तुम्हा सर्वांचं मी हाय कोळीमध्ये मनापासून स्वागत करतो. आपला महाराष्ट्र हा अथांग खाद्य संस्कृतींचा धनी आणि इथले खाद्यप्रेमी म्हणजे इथला अस्सल खवय्या हा वर्षाचे बाराही महिने या शोधात असतो की आज सी फूडमध्ये कोणती तरी झणझणीत आणि चमचमीत डिश मिळणार. तर कुठेही जाऊ नका, कारण तुमच्याच आवडीची आज एक डिश आपण इथे पाहणार आहोत. सुकी मासळी ही सगळ्यांनाच प्रिय आणि त्यातल्या त्यात सुकवलेली खारी मासळी ही तितकीच रुचकर आणि चविष्ट. तर आज आपण पाहणार आहोत सुकवलेल्या खाऱ्या मच्छीचाच एक प्रकार. बघूया आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे नऊ ते दहा काप सुकवलेली खारी सुरमई, दोन चमचे आले लसूण आणि मिरचीची पेस्ट, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन मध्यम काप केलेले टोमॅटो, दोन मध्यम काप केलेली वांगी, दोन चमचे तांदळाचे पीठ, दोन पातळ चिरलेले कांदे, दोन चमचे चिंचेचा कोळ, एक चमचा हळद, तीन चमचे ओरिजिनल सिक्रेट कोळी मसाला आणि चवीनुसार मीठ. आजची रेसिपी आहे सुकवलेल्या खाऱ्या सुरमईचा आंबट. आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहिलंच असेल, लगेच आपण कृतीकडे वळूया. खाऱ्या मासळीमध्ये मी सुरमई वापरलेली आहे. तुम्ही या व्यतिरिक्त जर तुम्हाला घोळ किंवा Khara पापलेट किंवा हलवा किंवा बांगडे कोणतीही मच्छी तुम्ही वापरू शकता. मी सुरुवातीला इथे khari machhi धुण्याकरिता अगोदरच थोडं एक कोमट पाणी करून ठेवलेलं आहे. जास्त उकळवायचं नाही आहे ते पाणी. माझ्याजवळ एक बाऊल आहे, या बाऊलमध्ये मी ही सर्व मच्छी काढून घेतो. आता यामध्ये आपल्याला हळूहळू करून कोमट पाणी टाकायचं आहे. पाणी आपलं जास्त गरम नाही असलं पाहिजे. आता हलक्या हाताने ही सर्व मच्छी चांगली धुवून घ्यायची आहे. ह्याच्यावरील सगळं मीठ आहे ते काढून घ्यायचं आपल्याला. आपली सुरमई आता पूर्णपणे स्वच्छ धुवून झालेली आहे. इथलं एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आता सर्वप्रथम आपल्याला कांदा हा लालसर रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अगोदरच इथे चार चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. आपण कांदा परतून घेऊया.
आपला आता कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे आलं लसणाची पेस्ट टाकूया. मी या आलं लसणाच्या पेस्टमध्ये दोन मिरच्यासुद्धा वाटून घेतलेल्या आहेत. आपली आलं लसणाची पेस्ट थोडीशी हलकी लालसर झाल्यावर त्यात आपण एक चमचा हळद टाकूया, तीन चमचे ओरिजिनल सिक्रेट कोळी मसाला, कारण हा मसाला पूर्णपणे तेलामध्ये भाजला पाहिजे चांगला. मसाला भाजून झाल्यावर यात आपण काप केलेली वांगी टाकणार आहोत. मी इथे दोन मध्यम आकाराची वांगी काप करून घेतलेली आहे. आता यात काप केलेली टोमॅटोसुद्धा टाकूया. हीही मी दोन लहान टोमॅटो घेतलेली आहेत. सर्व आता परतून घेऊया आणि थोडा वेळ ही वांगी या कांदा आणि आलं लसणाच्या पेस्टमध्ये थोडीशी हलकी सॉफ्ट होऊन देऊया आपण. हे थोड्या आपण शिजून घेऊया. चला, आपली वांगी आता थोडी हलकी सॉफ्ट झालेली आहे. आता यात आपण ही जी खारी सुरमई जी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती आपण यात टाकूया. सुरमई ही आता या मसाल्यामध्ये चांगले एकजीव करून घेऊया. सुरमई मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये आपण साध्या पाण्याचा वापर करणार आहोत.
आणि याला साधारण पाच मिनिटापर्यंत थोडा वेळ आपण शिजू देणार आहोत. आता जोपर्यंत आपला खाऱ्या सुरमईचा आंबट पाच मिनिटापर्यंत शिजते तोपर्यंत आपण चिंचेचा कोळ आणि दोन चमचे पीठ टाकून एक लिक्विड तयार करून घेऊया. माझ्याजवळ एक बाऊल आहे, त्यामध्ये मी चिंचेचा कोळ आणि दोन चमचे पीठ टाकणार आहे. चिंचेचा कोळ टाकूया आणि सोबत दोन चमचे पीठ. मी ते तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता यात थोडंसं पाणी टाकूया, मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवायचं की कुठेही गुठल्या पडता कामा नये. आता आपल्या आमटाला उकळी आलेली आहे. आता आपण यात हा चिंचेचा कोळ आणि पिठाचं जे मिश्रण बनवलेलं आहे ते आपण यात टाकणार आहोत. लक्षात ठेवायचं, चिंचेचा कोळ दोन चमच्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही आहे, कारण आपण यात टोमॅटोसुद्धा टाकलेले आहे. मिक्स करून घेऊया. आता यात आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मीठ टाकताना सांभाळून मीठ टाका, कारण का ही khari machhi आहे, ह्यात ऑलरेडी त्या मच्छीचं जे मीठ असतं ते उतरलेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही त्यापेक्षा अगोदर टेस्ट करून पहा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही मीठ टाकू शकता. आता एकदम हलकंसं मीठ टाकायचं आहे, एक चिमटीभर टाकलं तरी काही हरकत नाही. मिक्स करून घेऊया. हा किती मस्तपैकी रंग आणि त्याचा जो सुगंध सुटलेला आहे तो मी तुम्हाला सांगू शकत नाही आहे, कारण का वाफाळत्या या खाऱ्या मच्छीबरोबर भाकरीची तोड ही अप्रतिमच असते. बस आता फक्त पाच मिनिटं, पाच मिनिटाला उकळी काढायची आहे. त्यानंतर आपला खाऱ्या सुरमईचा आंबट पूर्णपणे तयार. आपल्या आमटाला उकळी आले आणि आपला आंबट तयार. मी आता मस्तपैकी याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो आणि गरमागरम खायला सुरुवात करतो, कारण यापेक्षा जास्त तर कंट्रोल होत नाही माझ्याने.
खाऱ्या सुरमईचा आंबट तर तयार झालेलाच आहे आणि आपल्या चॅनलवरती अस्सल कोळी पद्धतीतल्या तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे. मग आता वाट कसली बघताय, लगेचच आजच ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि तुमच्या छान छान प्रतिक्रिया मला जरूर कळवा. तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपीतला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या सर्वांचं Mi Hay Koli channel subscribe जरूर करा. तुमचे छान छान फोटोग्राफ्स मला इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर सुद्धा टॅग करू शकता. अशीच एक रेसिपी पुन्हा एकदा लवकरच घेऊन येईन. तोपर्यंत राम राम.